जरांगे का परत आले हे एकनाथ शिंदे.
त्यांनाच विचारा, त्यांनाच.
म्हणून मी तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे 10% आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला. तर परंतु ठीक आहे, म्हणून मी हे जे काही बोलतोय ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतोय. 10% आरक्षण आम्ही दिलं, कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या 1967 पूर्वीच्या, आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली, त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतोय. हा,
राज ठाकरे म्हणाले की मराठा आंदोलनाबाबत जर तुम्हाला ते त्यांनाच विचारा, त्यांनाच.
मराठा आंदोलनातील सर्व प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदे देतील किंवा जरांगे का परत आले हे एकनाथ शिंदे.
म्हणून मी तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे 10% आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल.